नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
कार्यकर्त्यांच्या प्रचाराच्या नियोजनाची बैठक आज या ठिकाणी पार पडली. त्याचा पहिला टप्पा म्हणून आज जामखेडला माननीय आमचे नेते प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही बैठक जामखेडला पार पडली. उद्या अकरा वाजता कर्जत येथे बैठक आहे आणि यामध्ये कार्यकर्त्यांच्या ज्या काही भावना आहेत या मधल्या कालावधीमध्ये जे काही विषय त्यांच्या मनामध्ये होते त्यांनी त्या बैठकीच्या दरम्यान मांडले आणि ते विषय मांडल्यानंतर त्याचं उत्तर देखील त्यांना एक सकारात्मक देण्यात आलं आणि मग एकजुटीने प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या उमेदवाराच्या साठी पूर्ण भारतीय जनता पार्टी जामखेड तालुका एकत्रितपणे उभी राहणार आणि अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार कसा निवडून येईल किंवा कसं मागचं मताधिक्य अधिक जास्त होईल यासाठी प्रयत्न सगळेजण करतील असं सगळ्यांनी त्या ठिकाणी एक मान्यता दिली. आणि असं वाटतं की मागच्या काही कालावधीमध्ये जिथं जिथं विसंगती दिसत आहे किंबहुना जिथं जिथं कळत न कळत लोकांच्या मनामध्ये शंका असतील अशा ठिकाणी बैठका लावून त्या शंका फार मोठ्या नव्हत्या, फक्त थोडेफार गैरसमज एवढ्या मोठ्या राजकीय प्रक्रियेमध्ये होतात, ते दूर करण्याचं काम संघटनेचं हे लोकप्रतिनिधी या नात्याने माझंही आहे आणि त्यांचं समाधान झाल्यावरच ते खरं चांगल्या पद्धतीने माझ्यासाठी पण काम करू शकतील आणि म्हणून तो आज विषय संपलेला आहे. आणि आज जामखेड तालुक्यातला समन्वय जो काही आमचे नेते माननीय फडणवीस साहेबांच्या समवेत बैठक जी माननीय पालकमंत्री असतील आणि शिंदे सरांची झाली होती त्यानंतर हा समन्वयाचा जो सिलसिला होता तो आज पूर्ण झाला आणि आता संघटन पूर्णपणे मजबूतीने लोकसभेला तयारीला लागलेला आहे. काय उत्तर द्यायचं, जे व्यक्ती जिल्ह्यातला नाही त्याला काय उत्तर देणार, ते कधी आलेच नाही.
सर्वच
<laughs>
सर्वच व्यक्तींनी केला काल, म्हणजे जेवढे वक्ते होते नगर जिल्ह्यातील असतील, बाहेरच्या जिल्ह्यात असतील.
देऊ आम्ही, आमची सभा झाल्यावर आम्ही त्याचे उत्तर देऊ ना. आमचे कार्यकर्त्यांनी अजून भाषणं केले कुठे, आमचे कार्यकर्त्यांचे भाषणं होतील, आम्ही त्यांचं उत्तर देऊ. अजून आमच्या सभा सुरू होऊ द्या. मी अगोदरही बोललो की टीकेचं उत्तर हे सभेच्या माध्यमातून दिलं जातं. मीडिया टीकेच्या उत्तराला द्यायचं माध्यम नाही. मीडिया हे आमचं प्रेस प्रेस हे आरोपाचं माध्यम मी वापरू शकत नाही, मी वापरत नाही. प्रेस ते माध्यमच नाही. प्रेस हे माध्यम जनसामान्य माणसाच्या समज गैरसमज दूर करण्यासाठी आहे. आम्हाला पत्रकार परिषदपेक्षा मोठी जनसभेची सवय, जनसभेमध्ये आम्ही आमचं उत्तर देऊ.
आणि आजही सर्वसामान्य कार्यकर्त्यांपुढं मांडलेला आहे की हा मनाचा मोठेपणा फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये पाहायला मिळू शकतो की उमेदवारीसाठी इच्छुक असल्यावर देखील पक्षाने माझ्यासारख्या एका परत तरुण व्यक्तीला दुसऱ्यांदा संधी देणं आणि ती मनाचा मोठेपणा दाखवत स्वीकार करत परत कामाला लागणं हे भारतीय जनता पार्टीचंच डी एन ए असलेल्या व्यक्ती.